डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
सामाजिक कार्य हा संकल्प हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेल्या डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते पार पडले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, आरपीआयचे ज्येष्ठ नेते के डी कांबळे, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाळकृष्ण राशीनकर, शंकर शिंदे, प्रवीण कांबळे, अभिमन्यू शिंदे, सिद्ध गुबॅडकर, राजाभाऊ काकडे, मुन्ना कटके, सुधीर बिडबाग आणि संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून आणि बुद्धवंदनेने करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या मनोगतातून डी के संस्थेचे कौतुक करताना सांगितले, संस्थेच्या माध्यमातून वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. भारतीय जनता पार्टीमध्ये गौतम कसबे यांनी अनेक वर्षे काम केले आहे. जे कोणी चांगले कार्य करतात त्यांच्या पाठीशी उभे राहणे हे आमचे कर्तव्य आहे. भविष्यात आम्ही गौतम कसबे यांना महापालिकेत पाठवण्याचा प्रयत्न करू, असे मत त्यांनी व्यक्त केले.
गौतमजी कसबे आज रक्तदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये ते अनेक वर्षापासून काम करत आहेत. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी सातत्यानं आमच्या पाठीमाग राहिलं. आणि भारतीय जनता पक्षाचं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. जे कोणी चांगलं काम करेल त्याच्या पाठीमाग राहणं, त्याच्या पाठीमाग त्याला ताकद देणं, त्याच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही जरूर पार करू. आत्ताच आपले अमोल बापूजींनी सांगितलं की त्यांना ताकद द्यावं, त्यांना महानगरपालिकेत पाठवावं. म्हणजे असं म्हणलं नाही, पण मी म्हणतो आता त्यांची किती आहे की महानगरपालिकेत पाठवावं, जरूर त्याचाही त्याचाही विचार आम्ही शंभर टक्के करणार आहोत. असं नाही की कुणालाही काम करून देणं आणि हात करून देणं असं काम नाही आहे भारतीय जनता पक्षाचं. आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवत असताना अमोल बाबूचंही फार मोठं सहकार्य लागणार आहे, तेही आमच्या बरोबर राहणार आहे. आणि आपल्या सगळ्याला पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं आपले दशरथी कसबे यांना शुभेच्छा देतो.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनीही संस्थेच्या सामाजिक कार्याचे कौतुक करताना म्हटले, दशरथ कसबे यांच्या नेतृत्वाखाली डी के मागासवर्गीय परिवाराच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात उल्लेखनीय कार्य होत आहे. महाराष्ट्रभर त्यांचा चाहता वर्ग आहे. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत असे मत त्यांनी व्यक्त केले.
दशरथ भाऊ कसबे खऱ्या अर्थानं दशरथ भाऊ कसबे यांचं जे काय डी के मागासवर्गीय परिवाराच्या माध्यमातून जे काय सामाजिक काम आहे ही सोलापूर जिल्ह्यात शहरात खऱ्या अर्थानं उल्लेखनीय आणि खूप मोठं काम या मंडळाच्या माध्यमातून होत असतंय. दशरथ भाऊ त्यांच्या काम करण्याची शैली सगळ्या सोलापूर शहरातल्या सगळ्या सामाजिक चळवळीतल्या सर्व लोकांना माहीत आहे की दोस्तीच्या दुनियेतला राजा म्हणलं तर वावगं होणार नाही, अशा पद्धतीचं नेतृत्व, दिलेला शब्द पाळणार, भले त्याच्यासाठी स्वतःला किती अडचणी आल्या, अशा पद्धतीनं संघर्ष करत करत संपूर्ण आयुष्य व्यतीत करणारे आमचे दशरथ भाऊ. खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्रामध्ये इकडं तिकडं फिरत असताना जर काही ठराविक लोकांच्या ओळखी सामाजिक असलेल्या तर कुठे मला कोण सांगत असेल तर बरेचदा पुणा असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, खास करून इथले लोक सांगतात की आम्ही दशरथ भाऊंकडे कधीतरी देवदर्शनाला आले की येत असतो, त्यांचा संपर्क आहे. ते नुसतं सोलापूरच नाही तर ग्रामीणपासून शहरामध्ये दशरथ भाऊंना मानणारा वर्ग आहे. गौतम आणि त्यांचे मोठे भाऊ यांचा उल्लेख करणं खूप गरजेचं आहे, कारण दशरथ भाऊंच्या पश्चात मला वाटतं भाऊ कधी वाढदिवसाला थांबत नाहीत, पण भाऊ नसले तरी सुद्धा त्यांचा वाढदिवस, त्यांचं मंडळ कशा पद्धतीनेही त्यांचे दोन्ही भावंडांची आणि त्यांच्या परिवारांनी आणि त्यांच्या मंडळातल्या सगळ्याच पोरांना मी त्यांचे भाऊ म्हणतो, अशा पद्धतीने ते वागतात आणि सामाजिक भान ठेवून सातत्यानं लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारं या भागातले कार्यक्षम मंडळ म्हणून या भागात त्यांची ओळख आहे. मी आई तुळजाभवानी चरणी एवढीच विनंती करतो की त्यांच्या ज्या काही त्यांच्या मनातल्या इच्छा आहेत ते परमेश्वर नक्की त्यांना पूर्ण करो. आमदार विजयकुमार देशमुख साहेब इथं आहेत, त्याच्यामुळे इच्छा पूर्ण करणारा माणूस जेव्हा समोर असताय तेव्हा हक्काने आपण सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि आमदारांनी एक तुमचीच नाही म्हणजे आपल्या डीके परिवाराचीच नाही तर सोलापूर शहरातल्या अनेक युवकांच्या इच्छा जे कधीच महापालिकेच्या सभागृहात दिसू शकले नसते असले चेहरे म्हणजे सर्वसामान्य घरातले ज्याला कुठलाही आधार नव्हता अशांना ताकद देऊन महापालिकेत पाठवण्याचं काम सुद्धा आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये झालेलं आहे. आणि येणाऱ्या नजीकच्या काळात सुद्धा त्यांच्या माध्यमातून एक नवं सोलापूर, एक नेतृत्व करण्याचं संधी त्यांच्या माध्यमातून सोलापूरकरांना उपलब्ध करून देतील अशी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी उत्सवाध्यक्ष प्रज्वल माने, दीपक बारशिंगे, संघा बनसोडे, उत्तम कसबे, विकास निकाळजे, सतीश वाघमारे, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, अजय कांबळे, सूरज उडानशिव, लखन कांबळे, सूरज गायकवाड, अरुण तळले, पिंटू शितोळे, बंटी गायकवाड यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिराला सोलापूर ब्लड बँकेचे मोलाचे सहकार्य लाभले.